नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल म्हणल्याप्रमाणे आज सकाळी मोशी येथील जे विनामूल्य महाआरोग्य शिबिर आहे त्या शिबिराला जे आहे ते सकाळपासून सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळून येते. आज मी या शिबिरामध्येच आज ज्या ठिकाणी उभा आहे याच ठिकाणी एक मशीन आहे. याच मशीनीच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टेस्ट ज्या आहेत त्या या मशीनीच्या माध्यमातून चेक केल्या जात आहेत. खरं तर आपण जर पाहिलं तर एखादी टेस्ट जर आपण प्रायव्हेटमध्ये जर करायला जर गेलो तर ह्याच टेस्टला चारशे ते पाचशे रुपये लागत असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळून येते. परंतु आपल्या इथं जर बघितलं तर या अमूल्य जे महारक्तदान शिबिर जे आहे ते या ठिकाणी मोफत हे नागरिकांना या ठिकाणी या ठिकाणी ह्या तपासण्या केल्या जात आहेत. माझ्यासोबत इथले जे डॉक्टर्स आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर आज विनामूल्य महाआरोग्य शिबिरामध्ये नागरिकांना मोफत सुविधा दिल्या जात आहेत. कोणकोणत्या पंच्याहत्तर ज्या आहेत त्या ठिकाणी टेस्ट केल्या जातात?
नमस्कार, मी मोनेश भोगाडे, वसंत शेठ बोराटे यांच्याकडून आयोजित महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही फिनिक्स मायक्रोसिस्टम्स आणि मंत्री इलेक्शन्स या दोन कंपन्यांच्या माध्यमातून हेल्थ किऑस्क नावाचं प्रोडक्ट या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. हे प्रोडक्ट अत्यंत अत्याधुनिक आणि टेक्नॉलॉजी लेस प्रोडक्ट आपण बनवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही फक्त ब्लड सॅम्पल दिलेत तर पंच्याहत्तर प्रकारच्या वेगवेगळ्या टेस्टचा रिझल्ट तुम्हाला तीन मिनिटांमध्ये त्याचा प्रिंटेड आणि डिजिटल स्वरूपामध्ये रिपोर्ट जनरेट करून मिळतो. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला ज्या टेस्ट आहेत त्या नॉन इन्सेंटिव्ह टेस्ट ज्या असतील, मग त्याच्यामध्ये height, weight, B M I, B M R, body water, body fat या प्रकारचे रिझल्ट मिळतील. Bone mass, body temperature, oxygen pulse. त्यानंतर इन्व्हेसिव्ह ज्या टेस्ट असतात, urine test parameters, rapid test, blood test, त्यानंतर ॲडव्हान्स डायग्नॉस्टिक टेस्ट असतील, lipid profile, kidney function test, liver function test आणि कार्डियाक आणि इन्फ्लेमेशन मार्केट्स जे टेस्ट आहेत, या सर्व प्रकारच्या टेस्ट तुम्हाला याच्यामध्ये करून मिळतात आणि त्याचे रिझल्ट देखील तुम्हाला लगेच रिपोर्टमध्ये मिळतात.
खरं तर आपण बघतोय ज्यावेळेस आपण ब्लड टेस्ट करतो, ब्लड टेस्ट केल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तो रिपोर्ट मिळतो, परंतु लगेच आपण या ठिकाणी तपासल्यानंतर आपल्याला प्रिंटच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला लगेच तो त्याचा रिपोर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळून येतोय. हे सगळे सकाळपासूनच रक्तदान शिबिराला उत्स्फूर्तपणे नागरिकांनी जो आहे तो प्रतिसाद दिलेला पाहायला मिळून येतोय. माझ्याबरोबर इथले काही तरुणाई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल एकंदरीत ह्या टेस्ट करताय तुम्ही, ह्याच टेस्ट करण्यासाठी बाहेर चारशे ते पाचशे रुपये लागतात, आज विनामूल्य आहे, काय वाटतं?
हा एक चांगला उपक्रम आहे. वसंत शेठ बोराटे यांच्या माध्यमातून हा एक चांगला उपक्रम राबवला जातो आहे की जेणेकरून सर्व सर्वसामान्य लोकांनासुद्धा या साध्या साध्या शिबिरासाठी, साध्या साध्या रोगासाठी एक जास्तीत जास्त पैसे लागतात, पण इथून एक शिबिरातून चांगली एक सेवा लोकांना मिळत आहे.
हात काढा, बोला तुम्ही.
खरंच वसंत शेठ बोराटेंचं स्वागत आहे या बाबतीमध्ये.
खरं तर आपण बघतोय माझ्याबरोबर इथले अजून ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, ह्या टेस्ट करण्यासाठी आपल्याला बाहेर पैसे खर्च करावे लागतात, आज विनामूल्य आहे, सर्व टेस्ट या ठिकाणी केले जात आहेत. वसंत शेठ बोराटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे विनामूल्य महाआरोग्य शिबिर आयोजित केले, तुम्ही सहभागी झालात, तुम्ही आता चेक करताय, काय प्रतिक्रिया आहे?
आज
गोरी बघा.
आज म नगरसेवक वसंत बोराटे साहेब यांच्या जन्माच्या जन्म वाढदिनाचे औचित्य साधून त्यांनी रामकृष्ण लॉन्स या ठिकाणी म्हणजे प्रत्येक आजारांच्या जे म्हणजे तज्ज्ञ डॉक्टर्सची टीम बोलवली आहे. तसेच टेंटची पण नंबरिंग टाकून व्यवस्था केलेली आहे. ई सी जी असेल, कोणत्या प्रकारची शस्त्रक्रिया असेल, उपचार असेल, मेडिकल असेल, तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत तपासणी करून प्रत्येक पेशंटना योग्य ते सल्ला देऊन उपचार, शस्त्रक्रियेसंबंधी माहिती दिली जाते. आणि या ठिकाणी जे काही टेस्ट आहेत ह्या टेस्ट मार्केटमध्ये म्हणजे पा पाचशे ते हजार रुपयाच्या दरम्यान टेस्ट होतात. त्या टेस्ट आज नगरसेवक वसंतराव साहेब बोराटे साहेब यांच्या माध्यमातून ह्या टेस्ट म्हणजे सर्व गोरगरीब लोकांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी म्हणजे विनामूल्य राबवण्यात आलेले आहेत.
बरोबर,
आणि सर्व पेशंट या ठिकाणी भरपूर गर्दी झालेली आहे.
नक्कीच आपण बघतोय खरं तर या ठिकाणी सकाळपासूनच महाआरोग्य शिबिराला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण औषधालय औषधालय मेडिकल देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दुसरीकडे एक्सरे देखील त्वरित काढून दिला जातोय. इथं काही नागरिक आहेत, सकाळपासूनच या महाआरोग्य शिबिरामध्ये या महाआरोग्य शिबिराचा जो आहे तो लाभ घेताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. खरं तर एक्सरे असेल किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या मोफत दिल्या जात आहेत. त्यामुळे हे शिबिर जे आहे ते विनामूल्य आहे. त्यामुळे सकाळपासून नागरिक जे आहेत ते या ठिकाणी गर्दी करतायत. माझ्याबरोबर इथले काय अजून नागरिक आहेत. दादा, तुम्ही कुठल्या टेस्टसाठी आला तिथे?
किडनीसाठी.
किडनीसाठी किडनीसाठी टेस्ट करताय.
हो.
खरं तर हे विनामूल्य शिबिर आहे, सगळ्या नागरिक.
नाही, खूप खूप चांगलं काम चालू आहे सोसायटीचं, खूप चांगलं काम चालू आहे.
बरं,
आम्हाला आनंद आहे त्याच्याशी.
बरोबर.
हो.
मावशी, काय वाटतं तुम्हाला सध्या आता?
हे माझ्या पोटाच्या त्रासासाठी आले आहे मी.
बरं,
पोटाचा इकार आहे मला.
पोटाचा विकार आहे, किडनी स्टोनचा.
हा आणि हो, आणि हे गाठ पण आली आहे इथे, तर ते पण दाखवायचं.
नक्कीच इथं आता उपचार केल्यानंतर समाधानी व्हाल तुम्ही?
काय?
समाधानी व्हाल इथं उपचार झाल्यानंतर?
हो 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 हे डोळ्याचं दाखवून आले.
बरं,
हां.
आपण बघतोय खरं तर सकाळपासूनच वसंत शेठ बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जे विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं सध्या पाहायला मिळून येते. या शिबिरातल्या दिवसभराच्या घडामोडी आपण आपल्या नव महाराष्ट्र नेटवर्कवरती दाखवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त नव महाराष्ट्र NETWORK.